आपले पालकमंत्री
प्रणिती शिंदे या खासदार झाल्यापासून वेगवेगळ्या विषयांवर आवाज उठवत आहे. खासदार झाल्यानंतर एका सत्काराच्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांनी थेट निवडणुकीदरम्यान दंगली घडवण्याचा प्रयत्न होता असा आरोप करून खळबळ उडवली आहे. तो विषय शांत होतोय न होतोय तोच कंदलगाव येथील कृतज्ञता मेळाव्यात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या नावाबाबत थट्टा काढली. विशेष म्हणजे हे चित्र चित्रीकरण न करण्याच्या सूचना केल्या, पण तत्पूर्वीच हे चित्रण चित्रबद्ध झाल्यानं पुन्हा एकदा खासदार प्रणिती शिंदे या चर्चेत आल्या.
मी आपल्या सगळ्यांची क्षमा मागते की मला इथे यायला 11:10ची वेळ होती पण 2 वाजले, कारण का मी इथपर्यंत आलेली पण मला युटर्न घ्यावा लागला, कारण का आपले पालकमंत्री.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.